विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग. लास्ट क्वेश्चन, सराव संच 1.1, क्वेश्चन नंबर 2. खालील एक सामायिक समीकरणे सोडवा. खालील एक सामायिक समीकरणे सोडवा. यामधला क्वेश्चन 7 पर्यंत झालं होतं. आठवा क्वेश्चन आहे. समीकरण दिलंय 49x वजा 57y बरोबर 172 आणि दुसरं समीकरण दिलंय 57x वजा 49y बरोबर 252. या दिलेल्या संख्यात हे दिलेलं समीकरण, तर या समीकरणात विद्यार्थी मित्रांनो काय करायचं बघा, इथं यक्सचा सहगुणक वायला गेलाय आणि वायचा सहगुणक यक्सला आहे, म्हणजे सहगुणकाची अदलाबदल झालेली आहे. मग आपण इथं याचं उत्तर लिहिताना 49x वजा 57y बरोबर 172 या समीकरण नंबर 1, 57x वजा 49y बरोबर 252 हे समीकरण नंबर 2. आता मला सांगा, या दोन समीकरणात एकदा काय करू आपण, बेरीज करू, तिसरं समीकरण काढू, वजाबाकी करू, चौथं समीकरण काढू आणि त्याच्यावरून एक्स आणि वायच्या किमती निघतील. मग इथंच लिहा, समीकरण 1 व 2ची बेरीज करून. पहा, बेरीज 2 अधिक 2 4, 7 आणि 5 12, 2 हातचाला 1, मग 3 आणि 1 4, 424. वायला वाय असाच लिहायचा, 9 7 16, हातचाला 1, 5 आणि 5 10, 106. आणि दोन्ही वजा चिन्ह असल्यामुळं वजा चिन्ह द्यायचं. बेरीज करताना हे मात्र समजून घ्या. यक्सला यक्स असाच लिहायचा. 9 7 16, 6, हातचाला 1, 5 आणि 5 10, म्हणजे 106 एक्स वजा 106 वाय आणि 424. हे बा, फार सोपी पद्धत आहे. 100 चोक 400 आणि 6 चोक 24, म्हणजे असा प्रकार होतो. म्हणून आपण काय करूया, समीकरण या हां यास 106ने भागून, 106ने भागून हे जे आलेलं आहे त्याला काय करायचं? 106ने भागलं तर इथं 106ने भागलं तर यक्स उरेल, इथं वाय वजा वाय उरेल आणि 100 चोक 4 400 आणि 6 चोक 24 म्हणजे 4 येईल. याला हा समीकरण नंबर, हे समीकरण नंबर तिसरं. ओके, आता चौथं समीकरण करायचे याच पद्धतीने, अगदी सोपं आहे. 49 यक्स वजा 57 वाय बरोबर 172, समीकरण नंबर 1. 57 यक्स वजा 49 वाय बरोबर 252, समीकरण नंबर 2. याची करूया वजाबाकी, म्हणजे समीकरण 1 मधून 2 वजा करून काय येतं बघा. वजा करून, हे वजा करायचं म्हटलं की आपल्याला माहिती आहे चिन्ह बदलतात. हे होईन वजा, हे होईन अधिक, हे होईन वजा. मग 252 मधून 172 घालवा. 2 मधून 2 गेला 0. 5 मधून 7 जात नाही, मग 5ला 15 धरा. 15 मधून 7 गेले, 8 उरले. हातचाला 1, म्हणजे 2 वजा 2 0. पण मोठ्या संख्येचं चिन्ह असावं, वजा 80. आता हे पहा, एक 57 मधून 49 जातील, 49 मधून 57 नाही जात. मग 57चं चिन्ह द्या, मायनस. 57 मधून 49 गेले म्हणजे 8 वाय. इथं पण 57 एक्स मधून 49 गेले म्हणजे वजा 8 एक्स. मोठ्या संख्येत चिन्ह द्या. प्रत्येकाला मायनस चिन्ह आलेलं आहे आणि हे 8 8 80 हे सगळे 8च्या पाड्यातले, म्हणून या यास आलेलं समीकरण यास काय करायचं? वजा 8ने भागून, वजा 8ने भागलं म्हणजे यक्स अधिक राहील, वाय पण अधिक राहील आणि 8 10 80 हे पण धन धन राहतील. हा समीकरण नंबर चौथा आला. मग मला सांगा, हे दोन समीकरण तयार झालेत आपले, तिसरं आणि चौथं. यामध्ये वायचं चिन्ह भिन्न आहे, सहगुणक समान आहे. मग करा बेरीज याची. समीकरण हे बाय इथं लिहितो, समीकरण 3 व 4ची बेरीज करून काय होईल बघा, यक्स वजा वाय बरोबर 4 हे 3 नंबरचं समीकरण, यक्स अधिक वाय बरोबर 10 हे 4 नंबरचं समीकरण. याची बेरीज करूया. 4 आणि 10 किती झाले? 14. वायला वाय कट, 2 एक्स, एक्स अधिक एक्स 2 एक्स. आणि आता 2ने भागलं म्हणजे एक्स बरोबर 14/2 म्हणजे बेसाती 14. एक्सची किंमत तयार झाली. ही टाका समीकरण 4 मध्ये, एक्स बरोबर 7 समीकरण 4 मध्ये ठेवून काय होतं? 4 मध्ये ठेवलं की काय होईल बघा, 4 समीकरण काय? एक्स 7 अधिक वाय बरोबर 10, मग वाय बरोबर 10 वजा 7, 7 पुढं पाठवा म्हणजे वजा होईल, म्हणजे वाय बरोबर किती आला? 7, 10 वजा 7 म्हणजे 3. मग याची उकल तयार झाली किंवा उकल संच म्हणा किंवा उकल म्हणा, एक्स वाय बरोबर 7 आणि 3. हे अशा पद्धतीनं दुसरा प्रश्न संपलेला आहे आणि त्याबरोबर सराव संच पहिला 1.1 संपलेला आहे. ठीक आहे, आता आपण सराव संच 2 मध्ये जाणार आहोत. सराव संच 2 हा आलेखावर आधारित आहे, म्हणजे वर्ग सॉरी एक दोन चलातील रेषीय समीकरणे हे आलेखाच्या साहाय्याने सोडवणे. मग इथं सराव संच 2 बघा, सराव संच 2 सराव संच 1.2. मी तुम्हाला सराव संच पहिला सुरू करण्यापूर्वी एका समीकरणाचा आलेख काढून दिला होता. त्या पद्धतीनं आलेखच काढून आपल्याला ज्यावेळेस दोन्ही आलेख ज्या बिंदूत छेदतील तो बिंदू म्हणजे या दोन्ही समीकरणाची उकल मानतात. तर बघा, प्रश्न पहिला दिला याला. प्रश्न पहिला काय दिलाय? खाली दिलेली सारणी खाली दिलेल्या खाली दिलेली सारणी म्हणजे टेबल पूर्ण करा. आणि याचा आलेख काढा. आलेख काढा. सारणी पूर्ण करायला 2 मार्काला कृती येत असते, 2 मार्काचा प्रश्न असतो इथं. तर बा हे पा, 2 इथं इक्वेशन दिलेत. पहिलं इक्वेशन दिलंय एक्स अधिक वाय बरोबर 3 आणि दुसरं बी इक्वेशन दिलंय. ह्या दोन इक्वेशन आहेत, एक्स वजा वाय बरोबर 4. तर यात त्यांनी सारण्या दिलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हां, सारण्या अशा प्रकारे आहेत की एक्स, बघा लक्षात घ्या, पहिलं ज्यावेळेस आपण एक्स अधिक वाय बरोबर 3 लिहितो, त्याला समीकरण तयार करताना नेहमी एक चल इकडं ठेवायचं, वाय बरोबर 3 वजा एक्स, आणि याची सारणी दिलेली आहे खाली बघा, यक्स वाय आणि एक्स वाय.
पहिला यक्स आपल्याला दिला आहे 3 आणि वाय काढायचा, यक्स वाय काढायचा, यक्स वाय लिहायचं. ह्या अशाच पद्धतीने दिलेलं असतं. त्यानंतर वायची किंमत दिलेली आहे 5 आपल्याला, यक्सची किंमत काढायची आणि आपली सारणी पूर्ण करायची. आणि तिसऱ्या ह्यात यक्सची वायची किंमत 3 दिलेली आहे. तर ठीक आहे, आपण या सारणीला पूर्ण करूया. हे पहा, अशीच सारणी येत असती परीक्षेला आपण, आणि ती 2 मार्काला असती. म्हणजे मुळात तुम्हाला यापैकी कुठलेही 2 बॉक्स दिले जातील, हे 2 दिले जातील किंवा हे 2, हे 2 किंवा हे 2 दिले जातील आणि बाकीचे किंवा तर 6 बॉक्स आहेत, 6 बॉक्सपैकी कोणतेही 2 बॉक्स दिले जातील आणि बाकीचे 4 बॉक्स तुम्हाला कंप्लीट करायचे असतात. तो 2 मार्काला क्वेश्चन असतो. पहा, यक्सची किंमत आपण 3 घेतली, यक्स बरोबर 3 घेऊन 3 घेतलं, यक्सची किंमत 3 घेतली तर वाय बरोबर काय येईल, 3 वजा यक्स आहे, म्हणजे 3 वजा 3 बरोबर काय आलं, 0 आलं. मग हा 0 इथं लिहायचा आणि इथं लिहायचं 3 0. हा झाला पॉईंट तुम्हाला स्थापन करायचा आलेखात. त्यानंतर लक्ष द्या, यक्स हा यक वाय बरोबर 5 घेऊन, वाय बरोबर 5 घेऊन 5 घेतले वाय बरोबर तर काय होतं बघा, वायची किंमत 5 बरोबर 3 वजा एक्स. आता एक्स इकडं टाका आणि वाय 5 इकडं घ्या, कारण एक्स ऋण आहे, धन करायला पाहिजे. एक्स बरोबर 3 वजा 5 म्हणजे एक्स वजा ती एक्स बरोबर 3 वजा 5 म्हणजे वजा 2 येईल, इथं वजा 2, मग वजा 2 आणि 5, वजा 2 आणि 5. आणि ज्यावेळेस तुम्ही सोडवता ॲक्च्युली सारणी पूर्ण करा त्यावेळेस याला चौकटी करायची असतात आपण जे सोडवले त्याला. आता शेवटची किंमत आपल्याला दिलेली आहे वाय बरोबर 3 घेऊन, वाय बरोबर 3 घेतलं तर काय होतं बघा, 3 बरोबर 3 वजा एक्स, एक्स इकडे घ्या 3 इकडे घ्या, म्हणजे एक्स बरोबर 3 वजा 3 म्हणजे काय होतो, 0 येतो. एक्स बरोबर काय आला, 0 आला, 0 आणि 3. आणि ही सारणी कंप्लीट झालेली आपली. आता मित्रांनो ऐका, दुसरी सारणी एक्स वजा वाय बरोबर 4 आहे, तर काय करा, याला 4 इकडे घ्या आणि वाय धन करा, म्हणजे एक्स वजा 4 बरोबर वाय, म्हणजे वाय बरोबर एक्स वजा 4, ही अशी सारणी तयार होईल. याचा पहिला एक्स वाय आणि एक्स कॉमा वाय.
हा स्थापन पॉइंट, स्थापन बिंदू आलेखातले. बघा, याच्याही किमती दिल्यात आपल्याला. वाय 0 दिलेला आहे पहिला, यक्स काढायचा आहे. नंतर यक्सची किंमत वजा 1 दिलेली आहे, वाय काढायचा आहे. आणि नंतर यक्सची किंमत 0 दिलेली आहे, वायच काढायचा आहे, इथं पण 0 दिलेली आहे. बरं, ह्या तीन किमती काढूया आपण आणि खाली स्थापन पॉईंट लिहूया. तर पहा, एक्स वाय बरोबर 0 घेऊन, वाय बरोबर 0 घेतला तर काय होईल? 0 वाय बरोबर एक्स वजा 4, वजा 4 इकडे पाठवा, म्हणजे 0 अधिक 4 बरोबर एक्स, म्हणजे 0, मग देअरफोर एक्स बरोबर 4, म्हणजे 4 आणि 0 आलं. त्यानंतर एक्स बरोबर वजा 1 घेऊन, मग एक्स बरोबर वजा 1 घेतो त्यावेळेस काय होईल? वाय बरोबर वजा 1, एक्सची किंमत वजा 4, म्हणजे वजा 1 वजा 4 म्हणजे वजा 5, याची किंमत वजा 5, म्हणजे वजा 1 आणि वजा 5, हे दोन बिंदू. त्यानंतर एक्सची किंमत 0 दिलेली आहे, एक्स बरोबर 0 घेऊन मग काय होईल? वाय बरोबर एक्सची किंमत 0 वजा 4, 0 वजा 4 वजा 4 येईल, हे वजा 4 आलं, 0 आणि वजा 4, हे आले आपले बिंदू. आता मित्रांनो, आलेख काढायचा आहे, त्यामुळे हे तुम्हाला समजलं असेल. मी एक्स ॲक्सिस वाय ॲक्सिस करतो हे पुसून. मित्रांनो, हा एक्स ॲक्सिस, एक्स अक्ष असा जो की आडवा एक्स डॅश एक्स आणि त्याला लंब स्वरूपात असणारा वाय अक्ष, तो वाय डॅश 0 वाय, हा positive y axis, positive x axis, negative y axis, negative x axis. आणि इथं प्रमाण नेहमी लिहावं लागतं, प्रमाण नाही लिहिलं तर अर्धा मार्क मिळत नाही. प्रमाण लिहावं लागतं. दोन्ही अक्षावर 1 सेमी बरोबर 1 एकक. तुम्ही जर एका ठिकाणी पहिल्या ठिकाणी 2, 4, 6, 8 असं घेतलं तर 2 एकक लिहावं लागतं. इथं आपण एकाबरोबर एकच लिहिला म्हणून त्याला 1 म्हटलं. 2, 3, 4, 5. इकडं वजा 1, वजा 2, वजा 3, वजा 4. इकडंही 1, 2, 3, 4, 5. इकडेही वजा 1, वजा 2, वजा 3, वजा 4 आणि वजा 5. हे आपले एवढा आलेख झाला तरी पुरेसा झाला. आता पहा, पहिल्या ह्यात आलं होतं 3 आणि 0, 3 आणि 0, 3 एक्स अक्षावरचा म्हणजे 3 आणि 0 इथं जावं. त्यानंतर -2 5, -2 आणि 5 म्हणलं की हे पहा -2 एक्स अक्षावरला इथे आणि 5 हे पहा इथं येईल तो बिंदू, कुठं येईल, इथं बिंदू येईल. आणि त्याच्यानंतर 0 आणि 3 एक्स अक्षावरला 0 आणि वाय अक्षावरला 3, बघा हा इथे. आणि मग हे 3 बिंदू असे पट्टीच्या साह्याने जोडायचे आणि याचे -2 5 असं लिहा, इथं 0 3 लिहा, इथं 3 0 लिहा. आणि हे कोणत्या रेषेचं समीकरण काढलं, एक्स अधिक वाय बरोबर 3 या रेषेचं समीकरण. आता दुसरी रेषा आपली आहे एक्स वजा वाय बरोबर 4. याचे निर्देशक ऐका, एक्स हां 4 0, 4 0 म्हणजे हे पहा 4 0 म्हणजे इथं येणारा बिंदू आहे 4 0. त्यानंतर दुसरा बिंदू -1 -5, -1 -5 दोन्ही ऋण आहेत म्हणजे तिसऱ्या चरणात येईल, हे तिसरं चरण आहे. हां, त्यानंतर 0 आणि ऋण 4, हे बघा 0 आणि ऋण 4 इथे आहे. तर हे 3 बिंदू असे पट्टीच्या साह्याने, माझ्याकडं पट्टी नाहीये, असे जोडून घ्या. आणि हे जोडल्यानंतर याचे हा बिंदू छेदला इथं, म्हणजे ऐका, तर इथं आपल्याला याचे निर्देशक मिळतील. आपल्याला हे सॉल्व करायचं आहे. तर याचे आता ॲक्च्युली आलेखात दिसतं तसं, आलेखात काय होईल 3.5 आणि चौथ्या चरणात असल्यामुळं इथं वाय हा धन आणि ऋण असतं. हां, 3.5 आणि 0.5, म्हणजे उकल संच इथं लिहिलेला नाही आहे, पण उकल संच आलेख काढायला सांगितलं फक्त आपल्याला. उकल संच 3.5 आणि -0.5 हा उकल संच मिळेल. ह्या अशा पद्धतीनं आपण हा पहिला आलेख काढलेला आहे. आता प्रश्न दुसरा घेऊया आपण. प्रश्न दुसरा घेऊया. सराव संच 1.2 मधला दुसरा प्रश्न घेऊया. सराव संच 1.2 मधला प्रश्न दुसरा. खालील एक सामायिक समीकरणे आलेखाच्या साहाय्याने सोडवा. खालील एक सामायिक समीकरणे एक सामायिक समीकरणे आलेखाच्या सहाय्याने सहाय्याने बघा समीकरण आहे. पहिलं समीकरण यात दिलंय एक्स अधिक वाय बरोबर 6 आणि एक्स वजा वाय बरोबर 4. आता हे समीकरण सोडवताना मित्रांनो पहिल्यांदा सुरुवातीला सारणी तयार करायची. एक्स अधिक वाय बरोबर 6 हे समीकरण, याची किंमत बनवायची वाय बरोबर 6 वजा एक्स. याची सारणी बघा कशी होईल, x comma x y and x comma y. ही सारणी, या सारणीत आपण एक्स बरोबर 1 घेतला तर वाय बरोबर 6 वजा 1 म्हणजे 5 येईल, वाय 5 आला. मग याचे निर्देशक 1 आणि 5. त्यानंतर जर एक्स बरोबर आपण 3 ठेवला तर वाय बरोबर 6 वजा 3 म्हणजे 3 आला, म्हणजे 3 3. आता यक्स बरोबर जर 0 ठेवला आपण तर खूप मोठी संख्या होती, आपल्या लेखात बसत नाही, म्हणून आपण ठीक आहे 2 ठेवू. वाय बरोबर 6 वजा 2 म्हणजे 4 येईल, 2 आणि 4 हे सगळे पहिल्याच चरणात आलेले बिंदू आहेत. ठीक आहे, काही हरकत नाही. दुसरं समीकरण आहे यक्स वजा वाय बरोबर 4, त्या समीकरणाला तयार करू आपण. वाय पुढं पाठवा, यक्स वजा 4 बरोबर वाय. मग याची सारणी बघा, यक्स वाय आणि यक्स कॉमा वाय. आता मला सांगा, यक्सची किंमत आपण जर 1 ठेवली तर वाय बरोबर 1 वजा 4 म्हणजे वजा 3, 1 आणि वजा 3. एक्स बरोबर 0 ठेवला तर वाय बरोबर 0 वजा 4 म्हणजे वजा 4, 0 आणि वजा 4. जर समजा एक्स बरोबर 5 घेतला, एक्स बरोबर 5 घेतला तर काय होईल, वाय बरोबर 5 वजा 4 बरोबर 1, म्हणजे 5 आणि 1 हे असे बिंदू मिळाले. आता हे मिळालेले बिंदू, एक मिनिट, हे दिसत नाही वाटतं खालचं, हे आपण वरती लिहू. हा वाय बरोबर बघा लक्ष द्या, वाय एक्स बरोबर आपण काय घेतलाय, 0 घेतलाय, म्हणजे वाय बरोबर 0 वजा 4 म्हणजे वजा 4 येईल. आणि एक वाय एक्स बरोबर 5 घेतला त्यावेळेस 5 वजा 4 म्हणजे 1 येईल. अशा पद्धतीनं हे तीन समीकरणं सुटली. बघा इथं एक्स अक्ष आहे, हा एक्स ॲक्सिस, एक्स डॅश, हा वाय ॲक्सिस, वाय डॅश, 0 Y. आता इथं प्रमाण लिहावं लागेल. प्रमाण दोन्ही अक्षावर 1 सेमी बरोबर 1 एकक, 1 2 3 4 5 आणि 6, इकडं वजा 1 वजा 2, वजा 3, वजा 4, पुरेच झालं. वजा 1, वजा 2, मायनस 3, मायनस 4, मायनस 5, 1, 2, 3, 4, 5. ठीक आहे. तर मला सांगा, पहिलं आपण चालू स्थापन करूया 1 आणि 5. 1 आणि 5, हे पहा 1 इथे, 5 इथे, हा बिंदू स्थापन केला आपण. दुसरा बिंदू 3 3, 3 3 म्हणजे 3 3 बघा इथे येईल 3 3, बा हे 3 इकडं, हे 3 इकडं. त्यानंतर 2 4, 2 आणि 4 म्हणजे हे तिन्ही बिंदू जवळजवळ आले, पण यांची रेषा तसं पाहिलं तर इथं 6 असेल, 6 मधून जाणारा बिंदू असेल बा, आणि इकडं 6 मध्येच जाणारा बिंदू असेल. म्हणजे याचे बिंदू स्थापन करा 3 3, 2 4, 5 1, आणि याचं समीकरण लिहा काय, एक्स अधिक वाय बरोबर 6. आता दुसरी रेषा काय सांगितलं, 1 वजा 3, 1 आणि वजा 3, 1 आणि वजा 3, तो बिंदू इथं येईल. दुसऱ्या चरणात 0 आणि ऋण 4, 0 आणि ऋण 4 इथं आला. आणि तिसरा बिंदू आहे 5 1, 5 आणि 1, हे पहा 5 आणि 1 इथं येईल हा बिंदू, आणि तीच त्याची उकल सुद्धा येईल. हे पहा ही आली त्याची उकल इथं लिहा 5 1, इथं 1 आणि ऋण 3, इथं 0 आणि वजा 4, आणि या रेषेचं समीकरण यक्स वजा वाय बरोबर 4. आणि यांचा उकल संच आला. उकल संच, हा उकल संच कुठं लिहावं माहिती आहे? ज्यावेळेस आपण हे आलेख पानावर असतं, आलेखाच्या डावीकडचं पान, ह्या पानावर हे तयार करायचं आणि खाली उकल संच लिहायचा. उकल संच एक्स वाय बरोबर 5 आणि 1, हे असा उकल संच तयार होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, इथं 5 6, हां 6 समीकरण आहेत. हे 6 समीकरण पुढच्या भागात पाहूया. तोपर्यंत बाय.